तुम्हाला छान खुसखुशीत आणि अजिबात चिपचिप न करणारं तिळगूळ बनवायचं आहे का? तर चला मग मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. तर इथे मी पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, पाव किलो तीळ घेतलेले आहेत आणि पाव किलो गूळ घेतलेले आहेत. आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वेलची पावडर आणि जायफळ पूड टाकली तर तुमचा तिळगुळला छान वासही येतो आणि छानही तिळगुळची चव लागते. आता बघा मी कशा प्रकारे ते तिळगुळ बनवते ते. तर सर्वात अगोदर शेंगदाणे आपण छान असे निवडून घेतलेले आहेत आणि नंतर तसे भाजायचे आहेत. जास्तही भाजायचे नाहीत, अगदी लाल थोडीशी लालसर असे तर टरफल होईपर्यंत त्यांना भाजायचे. तीळही आपण निवडून घ्यायचे आहेत आणि तेही भाजून घ्यायचे आहेत. तसे त्यांचा तडतड असा भाजताना आवाज येतो इथपर्यंत ते भाजून घ्यायचे आहेत. तर आता शेंगदाण्याचे जेव्हा आपल्याला सालं काढायचे असतात ना तेव्हा गरम असताना त्याची सालं काढायची, म्हणजे ती सालाची छान निघतात. आणि बघा इथे मी पहिल्यांदा खलबत्त्यानी काढली, पण त्यांनी काही एवढी चांगली निघाली नाही, मात्र लाटण्याने मात्र ती सालं अगदीच अशी छानच अशी निघतात आणि लवकरात लवकर अशी निघली जातात. तर आता इथे शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, जास्त भरडही नाही आहे आणि जास्त बारीकही नाही आहे. आणि इथे बघा इथे मी पाव किलो गूळ घेतलेला आहे, पण त्यातला उगाच थोडासा जेवढा का चिरला ना तेवढा काढून ठेवलेला, कारण जर आपली जर चाचणी जर जास्त झाली तर मग आपला तिळगुळ असं पातळ वगैरे होईल. तर इथे पाव किलोचं प्रमाण अगदी परफेक्ट असं घेतलेलं आहे. तर आता गूळ आपला छान असा चिरून झालेला आहे आणि तुम्ही अशा प्रकारे जर गूळ चिरला ना तर पटकन आपला पाक असा बनला जातो. तर आता इथे मी याचे दोन भाग करणार आहे. करताना सगळंच काही एकदम एकदम असं मिश्रण वापरणार नाही आहे, कारण आपल्याला कमी जास्त मिश्रण झालं तर आपल्याला ते मिक्स करता येतं. आणि तिळगूळ करायच्या अगोदर कधीही पहिल्यांदा आपण त्याची पूर्वतयारी करून घ्यायची. म्हणजे ते परातीला वगैरे लावलेलं आहे मी तूप आणि ते लाटण्यालाही तूप अगदी लावून घेतलेलं आहे. ही तयारी अगोदर केली ना तर आपली घाई अशी होत नाही. आता इथे बघा परातीला मी मागच्या साईडने तूप लावलेलं आहे. आता का ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर ही ट्रिक वापरली ना तर तुमचं वड्या अगदी छानच पडल्या जातील ना, अजिबात परातीला किंवा अजिबात चिकटणार नाही आहेत. तुम्ही परातीथे किंवा ताटही तुम्ही खोलगटाचं वापरू शकता. आता बघा आपली पूर्वतयारी झालेली आहे आणि आता आपण पाक करायला घेऊ, म्हणजे गुळाचा पाक. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा मी तूप टाकलेलं आहे. तर तूपही अगदी थोडंच टाकायचं आहे, एखाद चमचा टाकायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये गूळ टाकलेलं आहे आणि बघा आता एवढा गूळ घेतला तर थोडा अगदी काढून ठेवलेलं आहे आणि ही जायफळ पूड वगैरे टाकून घेतलेली आहे. किंचितसं मीठ टाकायचं आहे जेणेकरून आपला पदार्थ आणि नको लागायला म्हणून. तर आता बघा इथे मी असं छानपैकी आता त्याचा पाक करून घेते. आपल्याला पाक बनला आहे की नाही हे आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हवा असा पाक अगदी बनेल असा फेस येतो आणि नंतर असं छानपैकी चाचणीची बनायला लागते. तर तुम्ही बघू शकता इथे मी आता हे कसं पातळ असं हे पाक केलं आहे अशा प्रकारे. आणि आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकून बघायचं आहे. अशी पटकन अशी गोळी बनली तर आपला पाक हा तयार झालेला आहे.
आता बघा इथे अशा प्रकारे आता मी हा पाक टाकलेला आणि बघा लगेच त्याची गोळी अशी मऊ अशी बनलेली आहे. तर आपला पाक हा तयार झालेला आहे. तर आता इथे मी त्याच्यामध्ये तीळ टाकणार आहे आणि शेंगदाण्याचा कूट. आणि जर तुम्हाला वाटलं कमी जास्त तर तुम्ही ते करू शकता, म्हणून त्याचे मी दोन भाग केलेले. एकदम असा कुठलाही पदार्थ करताना एकदम नाही करायचा, जेणेकरून आपल्याला अंदाज येतो. आता बघा आता हे मिश्रण अगदी छानपैकी असे तयार झालेले आहे, जास्त पातळ पण आणि जास्त घट्टही नाही आणि हे थंडही अगदी पटकन होते. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि त्याचा परातीवर ते मिश्रण टाकून घेणार आहे. तर तुम्ही असे पटकन असे लाडूही करू शकता किंवा तुम्ही याच्या वड्याही पाडू शकता. तर बघा आता हे मिश्रण अगदीच परातीवर आता मी घेतलेले आहे आणि मागच्या साईडला का घेतले ते आता मी तुम्हाला सांगते. कारण जेव्हा आपण परातीवर असं थापून आहे वड्यांसाठी आणि जर आपल्या वड्या बायचान्स जर चिकटल्या गेल्या तर परात थोडी आपण तापवणार आहेत, म्हणजे त्या अगदी पटकन असं निघल्या जातात. तर तशी वेळ येत नाही, कारण आपलं मिश्रण अगदी परफेक्ट मापामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथे बघा आता लाडू पण त्याचे कसे आता छान बनतील ते. तर नक्कीच तुम्ही अशा पद म्हणजे हे प्रमाण वापरून करून बघा एकदा, तुम्हालाही नक्कीच ते लाडू आणि त्या वड्या तिळगुळाच्या आवडतील. आणि ते एकदम अशा ठिसूळ असा बनतात, म्हणजे अशा कडक होतात थोड्या वेळामध्ये आणि खायलाही ते अगदी छान अशा लागतात. इथे तुम्ही नुसतं तीळही वापरलं तरीही चालेल, म्हणजे तेच प्रमाण वापरायचं आहे. फक्त थोडंसं पहिल्यांदा आपण काढून ठेवायचं थोडंसं तीळ वगैरे, तर जास्त आपल्याला पातळ वाटलं तर आपल्याला ते मिश्रण असं परफेक्ट असं करता येतं. मग नक्की कराल ना ह्या पद्धतीने तिळगुळ, आणि केल्यानंतर जर चांगलं झालं तर मला कमेंट करून सांगा. आता संक्रांत तर संपलेली आहे, पण आपण काय आता हिवाळ्यामध्ये परत आपण तिळगुळ करून खाऊ शकतो, कारण ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं असं आहे ते आहे. आणि बघा इथे वड्या अगदी छान अशा पडलेल्या आहेत. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि छान छान कमेंट अशा करा. आणि बघा आपले लाडू आणि तिळगुळ छान असं हे बनलेले आहे. तर तुम्हाला इथे मी तोडून दाखवते का ती वडी अशी पटकन कशी अशी तुटली जाते ते.
व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला मात्र तुम्ही विसरू नका आणि नक्कीच अशा प्रकारे ह्या प्रमाणामध्ये तिळगूळ करून बघा.